ग्रंथामध्ये 12 स्कंद आहेत, 335 अध्याय आहेत आणि 18,000 श्लोक आहेत. तर भागवताच्या प्रथम स्कंदामध्ये आपल्याला आत्ता या ठिकाणी प्रवेश करायचा. भागवताचा पहिला स्कंद आणि त्यातील पहिला अध्याय आणि पहिल्या अध्यायामध्ये व्यासांनी सर्वप्रथम मंगलाचरण केलं. प्रत्येक ग्रंथामध्ये मंगलाचरण आलेलं आहे, कारण देवाला मंगल कामना केलेली आहे की हा ग्रंथ सिद्धीस जावा, हा ग्रंथ जो कोणी वाचन चिंतन मनन करेल त्याच्या जीवनाचंही सर्व मंगल व्हावं, म्हणून मंगलाचरण आवश्यक आहे. भागवतामध्येही 3 वेळा मंगलाचरण आले. पहिल्या स्कंदामध्ये व्यासांचं आहे, दुसऱ्या स्कंदामध्ये शुकांचं आहे आणि समाप्तीमध्ये सूतजी महाराजांचं, असं 3 वेळा 3 ठिकाणी मंगलाचरण आले. तर हे पहिलं आपल्याला व्यासांचं मंगलाचरण. व्यासांनी 3 श्लोकामध्ये मंगलाचरण केलं, भगवंताला वंदन केले आणि भागवताचं महत्व, भागवताचा महिमा गायलेला आहे. त्यानंतर ही कथा कुठं सुरू आहे तुमच्या लक्षात असेल, तुम्ही कालही या ठिकाणी श्रवण केलं, नैमिषारण्यामध्ये. नैमिषारण्यामध्ये 88,000 ऋषीमुनी यांना सुतजी नावाचे महान ऋषी महात्मा ही भगवंताची कथा सांगत आहे. त्या ठिकाणी शौनकादी ऋषी आनंदाने श्रवण करत आहेत. सर्वांच्या मनात अनेक प्रश्न आहेत, पण प्रत्येक जण उठून विचारू शकत नाही, त्यांना संकोच वाटतोय. म्हणून शौनक नावाचे मुनी त्या ठिकाणी प्रश्न विचारतात. 6 प्रश्न विचारले आहेत सूतजी महाराजांना आणि त्या 6 प्रश्नामध्ये अख्खं भागवत तयार झालेलं आहे. पहिला प्रश्न विचारला की सूतजी महाराज आम्हाला सांगा, मानवाच्या सर्वात कल्याणाचं सोपं साधन काय आहे? दुसरा प्रश्न विचारला, शास्त्र अनेक आहेत तर आम्हाला शास्त्राचं सार सांगा. तिसरा प्रश्न विचारला, 33 कोटी देवता आहेत तर आम्ही कुठल्या देवाची भक्ती करावी? चौथा प्रश्न विचारला की देवाचे अवतार किती आहेत? पाचवा प्रश्न विचारला, देव अवतार का घेतो? आणि सहावा प्रश्न विचारला की देव स्वधामाला गेल्यानंतर धर्म कोणाला शरण जाईल? असे 6 प्रश्न विचारले आणि 6 प्रश्नाच्या उत्तरामध्ये संपूर्ण भागवत तयार झालेलं आहे. मग भागवत ग्रंथ निर्माण कसा झाला हे कथाभाग आपल्याला पाहायचा. हे भागवताचं ज्ञान कुठून आलं? भागवत लिहिलं व्यासांनी, पण हे भागवताचं ज्ञान भगवंतापासून खालीपर्यंत आले, वरून खालीपर्यंत. एकदा ब्रह्मदेवाचे मानसपुत्र सनकादिक ब्रह्मदेवाकडे जातात आणि विचारतात, पिताजी आमचा एक प्रश्न आहे, या सृष्टीचा आदी कोण आहे ते आम्हाला सांगा. तेव्हा ब्रह्मदेव सृष्टी कार्यामध्ये मग्न होते, त्यांच्याकडे वेळ नव्हता, व्यस्त होते.
आणि ज्यावेळेस माणूस व्यस्त असतो ना तेव्हा त्याला काहीच सुचत नाही. माणूस बिझी असला ना एखाद्या कामात आणि त्याला आपण काही विचारलं ना, त्याला नेमकं त्या टाइमला काही आठवत नाही, सुचत नाही. ब्रह्मदेवाची अशीच अवस्था झाली. व्यस्त असल्यामुळे त्यांना या प्रश्नाचं उत्तरच देता येईना. त्यांनी देवाला विनंती केली, प्रभू माझ्या या पुत्रांच्या ज्या प्रश्नाचं उत्तर आहे ते मी देऊ शकत नाहीये, कृपया तुम्हीच काहीतरी यांना मार्गदर्शन करा. तेव्हा परमात्मा त्या ठिकाणी हंस रूपामध्ये प्रकट झाले. हा भगवंताचा हंस अवतार झाला. बोले हंस भगवान की जय. आणि भगवंतानी हंस रूपामध्ये सनकादिकांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं 4 श्लोकामध्ये. त्याला चतुश्लोकी भागवत म्हणतात. मुळात भागवत होतं 4 श्लोकांचं. 4 श्लोकाचं ज्ञान दिलं भगवंताने सनकादिकांना दिलं, सनकादिकांनी तेच ज्ञान नारदांना दिलं आणि नारदांनी तेच 4 श्लोकाचं ज्ञान व्यासांना दिलं. हे चतुश्लोकी भागवत, हे 4 श्लोक म्हणजे भागवत रूपी भवनाचे स्तंभ आहेत, आधार आहेत. संपूर्ण भागवत या 4 श्लोकावर आधारित आहे. मग नारदांनी हे ज्ञान व्यासांना देण्याचं कारण काय? व्यास एवढे विद्वान आहेत ना, जगातलं संपूर्ण ज्ञान म्हणजे संपूर्ण व्यासांची उष्टावळी आहे. आपण जे आज कीर्तन भागवत करत आहोत, आज जगामध्ये एवढे परमार्थिक कार्य होत आहेत ना, हे सगळं ज्ञान म्हणजे व्यासांची ओष्टावळी आहे. व्यास एवढे विद्वान महान आहेत, एवढे बुद्धिमान असणारे व्यास. व्यासांनी महाभारत नावाचा एवढा मोठा इतिहास रचला, निर्माण केला. त्यांनी लिहिला महाभारत. भागवताच्या अगोदर महाभारत लिहिलेलं आहे व्यासांनी. 17 पुराण लिहिलेले होते, वेदाचे 4 विभाग केले होते व्यासांनी. तरी सुद्धा व्यासांच्या मनाला समाधान नव्हतं, मन त्यांचं अशांत झालेलं होतं. पण याचं कारणही त्यांना समजत नव्हतं. कधी कधी काही कारण नसताना माणसाचं मन उदास होतं. आणि व्यासांचंही मन एवढं उदास झालेलं की त्यांना करमेना, मन कुठे लागेना. एवढं मन उदास झालं की त्यांना असं वाटायला लागलं की हे जीवनच नको, जगावंच वाटेना, मरावं असे विचार यायला लागले व्यासांच्या मनामध्ये. आणि उदास होऊन व्यासांनीही हे जीवन संपवायचा निर्णय घेतला, देहत्याग करायचा निर्णय घेतला. आणि त्यांनी त्या ठिकाणी सरण रचलंय स्वतःच, त्याला अग्नी पेटवला आणि त्या अग्नीच्या 3 प्रदक्षिणा मारून आता त्या सरणामध्ये उडी घेणार. एवढ्यात नारद तिथं आले. नारदांनी व्यासांचा हात पकडला. नारद म्हणतात, अहो व्यासजी, हे काय करताय तुम्ही? तुम्हाला शोभतंय का हे? तुम्ही काय करताय? अहो तुम्ही आमचे वडीलधारी आहात, आम्ही तुमच्याकडून शिकायचं असतं, तुम्ही आम्हाला योग्य मार्ग दाखवायचा, तर तुम्हीच जर अशा चुकीच्या मार्गावर निघाले, आत्महत्येसारखं पाप करायला लागले, तर आम्ही कोणाकडे बघून जगायचं, आम्ही कोणाकडे पाहून शिकायचं, आम्ही कोणाचं अनुकरण करायचं?
आणि जे आपल्या घरातले वडीलधारी मोठे माणसं वागतात ना, त्याचंच अनुकरण तेच लहान मुलं बघून शिकत असतात. एथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती. जे लहान मुलं आहेत वडीलधाऱ्यांचंच वागणं बघून शिकत असतात. म्हणून आपली जी लहान पिढी आहे, लहान मुलांनी योग्य मार्गावर चालावं, सुसंस्कारित वागावं असं वाटत असेल तर जे घरातले मोठे आहेत त्या मोठ्या माणसांनी आधी धर्माच्या मार्गावर चालावं, मोठ्या माणसांनी आधी चांगलं वागावं, तर तुमच्याकडे पाहून तुमचे मुलं शिकतात. तुम्ही तुमच्या मायबापाच्या पाया पडत जा तर तुमचे मुलंही ते पाहून तुमच्या पाया पडायला सुरू करतील. तुम्ही जर तुमच्या मायबापाला लाथा मारता तर तुमचे मुलंही पुढे चालून तेच करणार आहे, तुमचंच अनुकरण करतात. तुम्ही जसं वागता तसं मुलं शिकत असतात. आणि लहान वयातच लेकरावर संस्कार घडवले पाहिजेत. अहो, जिजामातेनं शिवबा घडवला तो काही टीव्ही मोबाईल पाहून नाही घडवला. जिजामाता रोज शिवरायांना वीर धनुर्धारी अर्जुनाच्या कथा सांगायच्या, रामायणातील कथा सांगायच्या, तेव्हा तो वीर शिवबा घडला. म्हणून मायबापाच्या हातात असतं लेकरू कसं घडवायचं. लेकराला लहान वयामध्येच योग्य संस्कार दिले पाहिजेत. मायबापाचं अनुकरण लेकरू करत असतं. एक लहान मुलगा होता, शाळेमध्ये जायचा, तेव्हा गुरुजींनी रोज पाहायचं त्याच्याकडे, त्याला एक वाईट सवय होती. तो रोज आपली शर्टची कॉलर असते ना, कॉलर तोंडात चघळायचा. बघाल तेव्हा शर्टची जी कॉलर आहे त्याच्या तोंडामध्ये असायची. गुरुजींनी खूप समजावून सांगायचं, बाळा असं करू नकोस, ही सवय चांगली नाही, सोडून दे. तो म्हणायचा, गुरुजी मला कळत नाही. आपोआपच कितीही प्रयत्न केला सोडायचं, पण आपोआपच सवयच लागली, कॉलर मी तोंडातच धरून राहतो. गुरुजींनी फार प्रयत्न केला समजावून सांगण्याचा, पण तो कॉलर चघळतच राहायचा. शेवटी गुरुजींना वाटलं हा असा ऐकणार नाही, याच्या घरी जाऊन याच्या बापाला सांगावं. एके दिवशी सकाळी लवकर शाळेत आले गुरुजी, मुलाला म्हणले आज मला तुझ्या घरी यायचंय. आणि मुलाच्या घरी गेले गुरुजी. हिवाळ्याचे दिवस होते, गल्लीतले सगळी माणसं गल्लीमध्ये एके ठिकाणी सेकोटी पेटून तापत बसले होते. पोरग म्हणालं, सर घरी जायची गरज नाही, माझे पप्पा याच ठिकाणी आहेत. आता भरपूर माणसं होते, 10-12 माणसं. गुरुजी म्हणाले, बोलव तुझ्या पप्पांना. पोरग म्हणालं, गुरुजी तुम्ही एकदा ओळखून दाखवा मनानं माझे पप्पा कोणते आहेत. एकदा तुम्ही तुमच्या मनाने प्रयत्न करून पहा कोणते आहेत माझे पप्पा, तुम्ही सांगा बरं, ओळखून दाखवा. तेव्हा गुरुजी म्हणाले, ते लाल स्वेटर घातलेले आहेत का? पोरग म्हणालं नाही. ते निळं स्वेटर घातलेले? नाही. ते लुंगी घातलेले? नाही. ते जीन्स पॅन्ट घातलेले? नाही. मग गुरुजी म्हणतात, अरे बाबा तुझे पप्पा आहेत तरी कोणते?
पोरानं सांगितलं, गुरुजी जरा जवळ जाऊन बघा, ज्यांच्या तोंडात कॉलर असेल ना ते माझे पप्पा आहेत. आता गुरुजी म्हणाले, बापाची सवय अजून सुटली नाही तिथं पोराची कशी सुटणार? जर बापच चुकीच्या मार्गावर जातोय पोरग काय करणार? काही काही वडील काय करतात, मुलाकडेच पैसे देतात तंबाखूला, सिगारेटला. पोराला सांगतात जा दुकानातून तंबाखू घेऊन ये, आणि पोरगही जातं तंबाखू घेऊन येतं, बापाला देतं. मग आता रोज आपल्या बापाला तंबाखू खात असताना पाहत असताना पोरालाही वाटतं की आपला बाप रोज तंबाखू खातोय म्हणजे याची चव काहीतरी चांगलीच असली पाहिजे. पोरगही खाऊन पाहतं आणि त्यालाही तशी सवय लागते, व्यसन लागतं. म्हणून आजकाल जे मुलं व्यसनबाज होत आहेत, त्यांना व्यसन लागतंय ना, ते चुकीचे संस्कार, कारण आईबापाचं अनुकरण करत आहेत, आईबाप स्वतः तसं वागत आहेत. म्हणून तर हल्ली म्हणत आहेत की मुलं बिघडले, मुलं बिघडले, पण मी म्हणते मुलांचे आईबाप बिघडले म्हणून मुलं बिघडत चाललेत. आईबापांनी सुधारणा आधी स्वतः सुधारा, स्वतः तुम्ही धर्माच्या मार्गावर चाला, मग पहा तुमचं लेकरू कधीच बिघडणार नाही. एकदा संत कबीर आणि त्यांचा मुलगा कमाल रस्त्यानं चालले होते. जात असताना वाटेमध्ये समोर कमाल चाललेला होता आणि पाठीमागून कबीर चाललेले होते. तेव्हा जात असताना रस्त्यात एके ठिकाणी सोन्याची अंगठी दिसली. अंगठी दिसली की कमाल समोर चालला होता. त्याचं लक्ष गेलं त्या अंगठीवर. त्याने त्या अंगठीवर माती टाकली आणि समोर गेला. कबीराने ते पाहिलं. कबीर पुढे आल्यानंतर त्याला विचारतात, काय रे, सोन्याची अंगठी दिसली होती आणि त्यावर तू माती टाकलास. तेव्हा कमालचं उत्तर आहे, पिताजी ते सोनं आहे याकडे मी ध्यान दिलं नाही, तर मी मातीवर माती टाकली. काय उत्तर दिलं? मातीवर माती टाकली. सोन्याला सुद्धा माती समजलं. एवढा भाव शुद्ध होता, कारण कबीराने तसे संस्कार घडवले होते. म्हणून आईबापांनी मुलांवर चांगले संस्कार घडवायचे. आता संस्कार रोज तुम्हाला सांगतच राहील, कारण कथेमध्ये प्रल्हाद चरित्र आहे, ध्रुव चरित्र आहे. किती लहान वयामध्ये त्यांनी एवढी श्रेष्ठ भक्ती केली आहे की भगवंताने त्यांच्यासाठी अवतार धारण केला. तर सांगण्याचा हेतू काय, की घरामध्ये वडीलधारी जसं वागतात तसं त्याचं अनुकरण लहान मुलं करत असतात. म्हणून या ठिकाणी नारद महर्षी म्हणतात व्यासांना, व्यासजी तुम्ही आमचे वडीलधारी आहात, तुम्ही आम्हाला योग्य मार्ग दाखवायचा, तुम्ही आम्हाला धर्माच्या मार्गावर घेऊन जायचं, तर तुम्ही स्वतः अधर्माच्या मार्गाने चाललात, तुम्ही आत्महत्येसारखं पाप करताय. असं झालं काय तुमच्या जीवनामध्ये? तुम्ही मरायचा विचार करताय, मला तर विश्वास बसत नाही. एवढे तुम्ही विद्वान आहात, एवढं ज्ञान संपदा तुम्ही निर्माण केली आणि तुम्हीच जर असं मूर्ख माणसासारखं वागताय तर आम्ही तुमच्याकडून काय आदर्श घ्यायचा? तेव्हा व्यास म्हणतात, नारद अरे काय करू, माझ्या मनाला समाधानच नाही. एवढे ग्रंथ लिहिले पण मन अशांत आहे, मनाला शांती मिळत नाही. तेव्हा नारदांनी सांगितलं, व्यासजी माझंही असंच एकदा मन उदास झालं होतं. आणि नारदांनी त्यांचा पूर्वजन्म सांगितला. नारदांचं आत्मचरित्र आलेलं आहे, जगातलं पहिलं आत्मचरित्र आहे जे भागवतात आले. आजकाल खूप आत्मचरित्र लिहायला लागले लोक, पण जगातील जर इतिहासातील पहिलं आत्मचरित्र असेल तर ते भागवतामध्ये हे नारदांनी स्वतःच आत्मचरित्र सांगितले. पूर्वजन्मामध्ये नारद एका दासीचा मुलगा होते आणि संतांची सेवा करत करत त्यांना भगवंताची गोडी लागली आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं चिंतन करत करत त्यांच्या जीवनाचं किती कल्याण झालं हे उदाहरण त्यांनी व्यासांना दिलं आणि सांगतात, व्यासजी तुम्ही देखील श्रीकृष्णाचं चिंतन करा, मग तुमच्या मनाला शांती मिळेल. त्यासाठी तुम्ही श्रीकृष्णाचं निरूपण करणारा एक ग्रंथ निर्माण करा. म्हणून नारदांनी तेच 4 श्लोक जे हंस रूपामध्ये भगवंताने सनकादिकांना ज्ञान दिलं, सनकादिकांनी नारदांना दिलं, नारदांनी ते व्यासांना 4 श्लोकाचं ज्ञान दिलं आणि व्यासजींनी 4 श्लोकापासून 18,000 श्लोक निर्माण केले आहेत आणि भागवत ग्रंथ निर्माण झाला. मग आता या भागवताचं ज्ञान द्यायचं कोणाला? भागवताचा अधिकारी कोणीही नाही, तर एखादाच विशिष्ट असतो ज्याच्यामध्ये काम, क्रोध, लोभ असे विकार नाहीत. अशाही प्रत्येक जीवामध्ये आजकाल पाहिलं तर काम, क्रोध, लोभ खूप भरलेला आहे. म्हणून व्यास म्हणता विचार करतात, हे भागवताचं ज्ञान देण्याच्या लायकीचा, पात्रतेचा कोणी आहे का जगामध्ये? तेव्हा त्यांच्या ध्यानामध्ये आलं त्यांचा मुलगा शुक, तो आहे, अधिकारी आहे, पण तो तर घर सोडून निघून गेलाय, तो वापस कसा येणार? तेव्हा व्यासांनी एक काम केलं, त्यांचे काही शिष्य मंडळी होते, त्या शिष्यांना फक्त 2च श्लोक शिकवले आणि सांगितलं, शुक ज्या ठिकाणी साधना करतोय तिथं जाऊन या 2 श्लोकाचं गायन करा. तेव्हा व्यासांचे शिष्य शुकाचार्य ज्या ठिकाणी समाधी लावून बसले त्या ठिकाणी जाऊन या श्लोकाचं गायन करतात. ते श्लोक ऐकल्याबरोबर शुकांची समाधी भंग पावली आणि ते गोड असे सुंदर भगवंताचं वर्णन केलं. पहिल्या श्लोकामध्ये भगवंताच्या रूपाचं वर्णन केलेलं होतं आणि दुसऱ्या श्लोकामध्ये भगवंताच्या दयाळू स्वभावाचं वर्णन केलं होतं. ते ऐकलं आणि शुकाचार्यांची समाधी भंग पावली. शुकांनी तिथं व्यासांच्या शिष्यांना विचारलं, हे जे तुम्ही श्लोक गाताय ते तुम्हाला कोणी शिकवले? तेव्हा त्यांनी सांगितलं, आमचे गुरुदेव व्यासजी, आणि त्यांच्याकडे असे पुष्कळ आहेत, पुष्कळ म्हणजे 18,000 श्लोक आहेत. तेव्हा शुकाचार्य जे जन्मतः आपल्या बापाचं घर सोडून निघून गेले होते, पण आज भागवत शिकण्यासाठी परत वडिलांच्या घरी वापस आले आहेत. आणि व्यासांनी सगळं हे भागवताचं ज्ञान आपले पुत्र शुकाचार्य यांना प्रदान केलं. भागवताचा वक्ता या ठिकाणी तयार झालेला आहे. आता भागवताचा आपल्याला श्रोता तयार करायचा आणि श्रोता तयार करण्यासाठी आपल्याला महाभारताकडे जावं लागेल. महाभारताची कथा.